Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करीत आहो. विद्यार्थी मित्रांनो, आपण गणित या विषयाची प्रॅक्टिस घेत आहोत आणि ही गणित ही जे आहे तर ही पोलीस भरती आणि इतर सर्व काही स्पर्धा परीक्षा आहेत तर त्या परीक्षेकरिता अत्यंत उपयुक्त असं गणित आहे. तरी आपण सर्वांनी आपापल्या नोटबुक जे आहेत तर ते ओपन करा आणि माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करा, निश्चित तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर त्या अगोदर मी आपणास एक विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जे आहे तर तो लाईक करावा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नये आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्हाला ऑल नोटिफिकेशन रिसीव्ह होऊन जातील. म्हणजे ज्या ज्या वेळेस मी लेक्चर घेईन त्या त्यावेळेस तुम्हाला तुमच्या यूट्यूबला तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर आजच्या आपण सेशनला सुरुवात करू शतमान शेकडेवारीपासून. शतमान शेकडेवारी शतमान शेकडेवारीवरचे आपण उदाहरणं बघूयात. तर पहिलं उदाहरण आहे, एक वस्तू चारशे ऐंशी रुपयास एक वस्तू चारशे ऐंशी रुपयात रुपयास चारशे ऐंशी रुपयास विकल्यास विकल्यास विकल्याने विक्रीच्या विकल्या विकल्याने विक्रीच्या विक्रीच्या एक षष्ठांश म्हणजे एक छेद सहा नफा झाला नफा झाला तर त्या व्यवहारात शेकडा नफा किती? तर त्या व्यवहारात व्यवहारात शेकडा नफा किती? आता शेकडा नफा आपल्याला काढायला सांगितलेला आहे आणि खाली आपल्याला हे चार पर्यायी उत्तर दिलेले आहेत. तर त्यापैकी आहे पहिलं वीस, दुसरं आहे पंचवीस, तिसरा आहे तीस आणि चौथा आहे यापैकी नाही, यापैकी नाही. म्हणजे आपलं वेगळंच काहीतरी उत्तर आलेलं आहे. तर आपल्याला शेकडा नफा काढायचा होता. आपल्याला शेकडा नफा किती आला आहे, व्यवहारात शेकडा नफा किती झालेला आहे. तर शेकडा नफा काढण्यासाठी आपल्याला नफा नफा बरोबर काय करावं लागणार आपल्याला नफा काढण्यासाठी ती वस्तू आपण चारशे ऐंशी रुपयाला विकलेली, बरोबर. म्हणून चारशे ऐंशी गुणिले एक छेद सहा. तर आपल्याला याचं याचं कॅल्क्युलेशन करायचं आणि आपल्याला नफा काढायचा आहे. <clears throat> आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, म्हणजेच हा किती झाला ऐंशी रुपये. मग खरेदी, आता खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर चारशे ऐंशी मायनस ऐंशी. आपल्याला अगोदर खरेदी किंमत काढावं लागेल. हा किती झालेला आहे? एक वस्तू चारशे ऐंशी रुपयास विकल्याने विक्रीचा नफा किती झाला आहे? एक षष्ठांश, म्हणजेच नफा आपल्याला किती झालेला आहे? त्याचा एक षष्ठांश म्हणजेच ऐंशी रुपये झालेला आहे नफा. तर आपल्याला काय करायचं? शेकडा नफा काढायचा आहे आपल्याला हा एकूण. तर आपल्याला खरेदी किंमत अगोदर काढावं लागेल, म्हणजे खरेदी किंमत किती झाली? चारशे रुपये. आता आपल्याला काय करायचं? शेकडा नफा काढायचा आहे. चारशे रुपये ही खरेदी किंमत झाली आहे. मग शेकडा नफा, शेकडा नफा बरोबर चारशे गुणिले शंभर. आपला अगोदर आपल्याला इथं नफा किती मिळालेला आहे? आपल्याला शेकडा नफा किती मिळाला आहे? न आपला नफा ऐंशी आहे आणि हा कितीसाठी आहे? हा चारशे रुपयासाठी आहे. तर आता आपल्याला एका याचा काढायचा, कशाचा? एका शे एका शेकड्याचा विचारलेला आहे आपल्याला, शेकडा नफा किती? तर मग ही शून्य कटले, ही शून्य कटले, बरोबर. हे दोन, हे दोन शून्य कटले. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ म्हणजे चाळीस रुपये. चार दोन्ही चार एक चार, चार दोन्ही आठ म्हणजेच आपले किती झाले? वीस. तर शेकडा नफा किती झालेला आहे आपला? शेकडा नफा, शेकडा नफा बरोबर वीस. वीस रुपये हा आपला शेकडा नफा झालेला आहे. चारशे रुपयावर शेकडा नफा, असं सरळ सरळ आपण चारशे रुपये धरले धरले समजा, तर ऐंशी रुपये हा नफा झालेला आहे. मग शेकड्याला किती पडतील? वीस रुपये. म्हणून वीस रुपये हा पहिला पर्याय आपला बरोबर आहे. आलं लक्षात? या पद्धतीनं आपल्याला हे सर्व गणितं सोडवायचे आहे. आता उदाहरण क्रमांक दुसरं घ्या. चाळीस वस्तूची खरेदी, चाळीस वस्तूची खरेदी, चाळीस वस्तूची खरेदी तीस वस्तूची विक्री, तीस वस्तूची विक्री, तीस वस्तूची विक्री एवढी आहे, एवढी आहे. तर त्या व्यवहारात शेकडा नफा किती? तर त्या व्यवहारात शेकडा नफा किती? इथं सुद्धा आपल्याला काय विचारलं आहे? शेकडा नफा. शेकडा नफा आपल्याला काढायचा आहे. तर पर्याय क्रमांक एक, शंभर छेद तीन, शंभर छेद तीन पर्सेंट. नंबर दोन, चार छेद तीन पर्सेंट, चार छेद तीन पर्सेंट. नंबर तीन, एक चतुर्थांश, एक छेद चार. आणि नंबर चार, पंचवीस टक्के, पंचवीस टक्के. तर आपल्याला शेकडा नफा किती झाला आहे तो काढायचा आहे. तर विक्री किंमत, विक्री किंमत चाळीस वस्तूची खरेदी, चाळीस वस्तूची खरेदी तीस वस्तूची विक्री एवढी आहे. चाळीस वस्तूची जी खरेदी केली आहे तर ती किती? तीस वस्तूच्या विक्रीबरोबर आहे. तर आपल्याला विक्री किंमत अगोदर सुरुवातीला काढावं लागेल. विक्री किंमत किती? तर विक्री किंमत काढावं लागेल आपल्याला. विक्री किंमत किती आहे? चाळीस रुपये. खरेदी तीस रुपये. खरेदी किंमत बरोबर तीस रुपये आणि नफा बरोबर नफा बरोबर दहा रुपये. चाळीस वस्तूची खरेदी किंमत तीस वस्तूच्या विक्री एवढी आहे, म्हणजे त्याच्यातून आपल्याला किती राहिलेला नफा हा दहा रुपये मिळू शकतो. मग शेकडा नफा काढायचा आपल्याला. शेकडा नफा बरोबर दहा गुणिले शंभर. त्या वस्तू किती येतात आता? तर त्या वस्तू आहेत तीस.
त्या वस्तू किती आहेत? तीस. तर बरोबर काय करावं लागणार आपल्याला? दहा एक दहा, दहा त्रिक तीस, म्हणजेच शंभर छेद तीन पर्सेंट एवढा काय आलेला आपला हा शेकडा नफा आलेला आहे. शेकडा नफा बरोबर शंभर छेद तीन, शंभर छेद तीन आलेलं आहे एक उत्तर आपलं, म्हणून आपलं उत्तर क्रमांक पर्याय क्रमांक हा एक हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? कसं काढलं आपण याचं? विक्री किंमत ही चाळीस आहे, खरेदी किंमत तीस रुपये आहे, पण त्याची आपण जे <clears throat> हे खरेदी की वस्तूंची खरेदी आणि वस्तूंची विक्री याच्यातला याच्यातला दोन्हीचा डिफरन्स काढून काय काढला आपण त्याच्यातला त्याच्यातला आपण नफा काढलेला आहे. आणि नफा मग नफा गुणिले शंभर छेद तीस, तीस वस्तूंची असल्यामुळं म्हणून आपल्याला हा शंभर छेद तीन हा शेकडा नफा मिळालेला आहे. तिसरं उदाहरण घ्या. एक वस्तू दोनशे एक वस्तू सातशे वीस रुपयास विकल्याने एक वस्तू एक वस्तू सातशे वीस रुपयास विकल्याने विकल्याने विक्रीच्या विक्रीच्या एक छेद नऊ तोटा झाला तोटा झाला तर या व्यवहारात तर या व्यवहारात तोटा किती झाला तोटा किती झाला किती झाला. तर इथं आता आपल्याला काय काढायचं आहे? तोटा काढायचा आहे. एक वस्तू सातशे वीस रुपयास विकल्याने विक्रीच्या एक छेद नऊ तोटा झाला तर या व्यवहारात एकूण तोटा किती झालेला आहे? तर आपल्याला याच्यातला तोटा काढायचा आहे. तर पर्याय क्रमांक एक दिलेला आहे, शेकडा दहा शेकडा दहा. नंबर दोन शेकडा नऊ पूर्णांक एक छेद नऊ, नऊ पूर्णांक एक छेद नऊ. नंबर तीन शेकडा नऊ आणि नंबर चार शेकडा वीस, शेकडा वीस. तर याच्यातलं एक उत्तर आपलं करेक्ट आहे. ह्या चारपैकी एक उत्तर आपलं बरोबर आहे, ते आपल्याला याचे याचे कॅल्क्युलेशन करून काढायचं आहे. विक्री किंमत, विक्री किंमत बरोबर सातशे वीस रुपये, सातशे वीस रुपयाला ती आपण वस्तू विकली, बरोबर. मग तोटा बरोबर सातशे वीस गुणिले एक छेद नऊ. आता आपल्याला याच्यातून आपल्याला शेकडा तोटा मिळून जाईल. नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, ऐंशी. तोटा हा आपला एकूण किती निघलेला आहे? ऐंशी झालेला आहे. परंतु आपल्याला कसा विचारायचा आहे, या प्रत्येक शेकड्यावर किती तोटा झालेला आहे तो. तर आता खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर सातशे वीस अधिक ऐंशी बरोबर आठशे. ची आपल्याला दोन्हीची बेरीज करून घ्यावी लागेल, आठशे रुपये. मग शेकडा तोटा काढायचा आपल्याला, शेकडा तोटा, शेकडा तोटा बरोबर ऐंशी गुणिले शंभर भागिले आठशे. तर त्यावेळेस आपल्याला काय मिळेल, याचा शेकडा तोटा किती आहे तो मिळून जाईल. तर बघा, ही दोन कटले, ही दोन कटले, शून्य, आठ एक आठ, आठ दहा ऐंशी. मग शेकडा दहा टक्के, शेकडा दहा हा आपला काय झाला आहे, तोटा झाला आहे. शेकडा, शेकडा तोटा बरोबर दहा. मग दहा पर्याय कोणता आहे आपला, दहा हा पहिला पर्याय आपला राईट आलेला आहे. तर हे तुम्ही या पद्धतीने आपण हा जी शेकडा तोटा काढतो तर असा आपण अशा प्रकारे काढत असतो. आणखी एक उदाहरण घेऊ आपण. एका दुकानदाराने एका दुकानदाराने एका दुकानदाराने एका दुकानदाराने एकूण पन्नास वस्तू खरेदी केल्या. एकूण पन्नास वस्तू खरेदी केल्या खरेदी केल्या. एका दुकानदाराने एकूण पन्नास वस्तू खरेदी केल्या. त्यातील शेकडा त्यातील त्यातील शेकडा चार वस्तू त्यातील चार वस्तू वाहतूक करताना वाहतूक करताना चार वस्तू वाहतूक करताना बाद झाल्या बाद झाल्या. तरीही त्यास तरीही त्यास तरीही त्या सहा वस्तूच्या सहा वस्तूच्या वस्तूच्या खरेदी इतका खरेदी इतका नफा झाला नफा झाला. तर शेकडा नफा किती झाला? शेकडा नफा किती झाला? इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आता, इथं शेकडा नफा काढायचा आहे. एका दुकानदाराने एकूण पन्नास वस्तू खरेदी केल्या, त्यातील शेकडा चार वस्तू वाहतूक करताना बाद झाल्या, तरीही त्या सहा वस्तूच्या खरेदी इतका नफा झाला, तर शेकडा नफा किती झाला? तर पर्याय क्रमांक एक आहे याच्यातला पहिला पर्याय आहे बारा, नंबर दोन बारा पूर्णांक पाच, नंबर तीन सहा आणि नंबर चार, चार. तर आता आपल्याला याची याचासुद्धा शेकडा नफा काढायचा आहे. तर आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल, त्याच्यासाठी खरेदी किंमत काढावं लागणार आपल्याला. खरेदी खरेदी किंमत कशाची खरेदी किंमत काढावं लागणार आपल्याला आता? खरेदी किंमत पन्नास रुपये मानू, पन्नास रुपये मानू. खरेदी किंमत, खरेदी केलेल्या वस्तूंची किंमतसुद्धा आपण काय करायची, खरेदी पन्नास वस्तू केल्या आहेत त्याची किंमतसुद्धा आपण किती मानू, ही पन्नास रुपयेच मानू. सहा वस्तूंची सहा वस्तूंची खरेदी किंमत खरेदी किंमत किती मानू मग आपण? या सहा वस्तूंची खरेदी किंमतसुद्धा आपण सहाच मानू, सहा रुपये. तर त्यात सहा रुपये मानू. तर आता आपल्याला शेकडा नफा काढता येईल आपल्याला त्याच्यातून. शेकडा नफा शेकडा नफा बरोबर काय येईल मग आता? शेकडा नफा बरोबर या वस्तू किती होत्या, सहा गुणिले शंभर. एकूण वस्तू किती आहेत त्या? एकूण वस्तू आहेत पन्नास, म्हणून भागिले पन्नास. तर आता हे कॅल्क्युलेशन करायचं. पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही शंभर, म्हणजे सहा दोन्ही बारा, बारा रुपये हा काय आला, शेकडा नफा आलेला आहे. शेकडा नफा शेकडा नफा बरोबर बारा रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती, बारा रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक एक. तर तुम्ही आता तुम्हाला हे चार उदाहरणं मी दिलेली आहेत, चार उदाहरणं तुम्ही सविस्तरपणे असे तुम्ही अभ्यासा, त्याला तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका. Thanks for watching.